संविधानाच्या पंच्याहत्तराव्या वर्षाच्या पर्वानिमित्त राज्यस्तरावर भारतीय संविधान विचार जागर स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. इलाइट सर्टिफिकेशन्स अँड इनोव्हेटिव्ह सोल्युशन्सचे संचालक आबासाहेब थोरात आणि स्वप्ना थोरात यांनी आज ही माहिती पत्रकार परिषदेत दिली. भारतीय संविधान लागू होऊन पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झाल्यानिमित्त संविधानातील मूल्यांचा जागर व्हावा यासाठी राज्यस्तरावर भारतीय संविधान विचार जागर स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. इलाइट सर्टिफिकेशन्स अँड इनोव्हेटिव्ह सोल्युशनचे संचालक आबासाहेब थोरात आणि स्वप्ना थोरात यांनी ही माहिती आज पत्रकार परिषदेत दिली. विद्यार्थ्यांपासून सामान्य नागरिकांपर्यंत सर्वांसाठी खुल्या असलेल्या या स्पर्धेत तीन गट ठेवण्यात आले आहेत. गट अ सातवी ते दहावी, गट ब अकरावी ते पदवी आणि गट क सर्वांसाठी खुला असून प्रत्येक स्पर्धकाला मोफत संविधान पुस्तक, प्रमाणपत्र आणि पदक दिलं जाणार असून प्रथम क्रमांकासाठी तीन लाख, द्वितीय क्रमांकासाठी दोन लाख आणि तृतीय क्रमांकासाठी एक लाख रुपयांची रोख पारितोषिके ठेवण्यात आली आहेत. याशिवाय उत्तेजनार्थही भरघोस बक्षिसांची तरतूद केली आहे. ही परीक्षा ऑफलाईन स्वरूपात होणार असून शंभर गुणांची असेल. नव्वद बहुपर्यायी आणि दोन वर्णनात्मक प्रश्न विचारले जाणार आहेत. महाराष्ट्र शासनाच्या घर घर संविधान उपक्रमाला या स्पर्धेमुळे चालना मिळणार आहे. या उपक्रमाबाबत जनजागृतीसाठी संविधान विचार जागर रथही राज्यभर दौऱ्यावर आहे. या उपक्रमामुळे संविधानाच्या अध्ययनाबरोबरच विद्यार्थ्यांना आणि नागरिकांना विचारशील, सजग आणि साक्षर बनवण्याचा प्रयत्न होत असून अधिकाधिक नागरिकांनी यात सहभागी व्हावं असं आवाहन आयोजकांनी केलंय.